अहमदनगर शहरातील नेप्ती येथील राष्ट्रसंत आनंद ऋषीजी अपंग कल्याण केंद्रातील दिव्यांग मुलांना मानवता हाच एक धर्म या संस्थेच्या वतीनं मिष्टान्न भोजन देण्यात आलंय. समाजात आपण वावरत असताना समाजाचे काहीतरी देणे लागतो या भावनेतून सकारात्मक दृष्टिकोन ठेवत सामाजिक बांधिलकी जोपासत आपलं कर्तव्य पार पाडत मुस्लिम धर्मियांच्या पवित्र रमजान महिन्याचं औचित्य साधत मानवता हाच एक धर्म संस्थेच्या वतीने सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. मानवता हाच एक धर्म या संस्थेनं नावाप्रमाणेच मानवतेचा धर्म जपला असून या माध्यमातून सामाजिक कार्यास मोठा हातभार लावलाय. अहमदनगर शहरातील नेप्ती येथील राष्ट्रसंत आचार्य आनंद ऋषीजी अपंग कल्याण केंद्रातील दिव्यांग मुलांना मिष्टान्न भोजन देण्यात आलं. यावेळी येथील मुलांच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळाला. मानवता हाच एक धर्म संस्थेचे अध्यक्ष अल्ताफ सय्यद, अध्यक्ष नवाब देशमुख, सेक्रेटरी सलीम सय्यद, विभाग अध्यक्ष नदीम सय्यद, तालुका अध्यक्ष सचिन कांबळे, जिल्हा संघटक रियान शेख, maharashtra संघटक नजीम कुरेशी तसेच संस्थेचे व्यवस्थापक काकासाहेब बारवकर, मुख्याध्यापक यशवंती झावरे, राहुल ठुबे, अनिता बारवकर, योगेश झावरे, जयश्री ढगे, सहदेव बांडे आदी उपस्थित होते. यावेळी संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी संस्थेच्या माध्यमातून यापुढेही असेच कार्य करत राहू असं सांगत आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. याप्रसंगी संस्थेचे व्यवस्थापक आणि दिव्यांग मुलांच्या वतीनं मानवता हाच एक धर्म या संस्थेचे आभार मानण्यात आले.
आज आमच्या संस्थेत मानवता हा एकच धर्म या संस्थेतर्फे आम्हाला जेवण होतं. त्या जेवणाचा आम्ही स्वाद घेतला, अत्यंत आम्हाला आवडला.
नमस्कार. आज या ठिकाणी राष्ट्रसंत आचार्य आनंद ऋषीजी महाराज साहेब अपंग कल्याण केंद्र नेप्ती परिसर या दिव्यांग केंद्रामध्ये आज एक अत्यंत आगळ्या वेगळ्या स्वरूपाचा कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न झाला आणि याचं सर्वश्रेय अहमदनगर येथील ज्यांचं सामाजिक क्षेत्रामध्ये या ठिकाणी कोविडच्या काळामध्ये खूप मोठं असं योगदान आहे, ज्यांनी गोरगरिबांना या ठिकाणी मदत केली, असे मानवता हाच एक धर्म या शिक्ष या संस्थेचे सर्वे सर्व सन्माननीय अल्ताफजी सय्यद कादर साहेब, तसेच त्यांच्या समवेत या ठिकाणी नवाबजी देशमुख, सय्यदजी नदीम, तसेच जलीमजी सय्यद, सचिनजी कांबळे, पप्पूजी शेख आणि इतर त्यांचे सर्व मित्रपरिवार आणि संस्थेचे सर्व हितचिंतक या ठिकाणी उपस्थित राहून त्यांनी आज दिव्यांग परिवारासाठी अत्यंत रुचकर आणि स्वादिष्ट अशा मिष्टान्न भोजनाचा या ठिकाणी आनंद दिला. त्याच्याबद्दल दिव्यांग परिवार हा अत्यंत सुखी आणि आनंदी या ठिकाणी दिसून आला. आणि ज्यावेळेस ही दिव्यांग परिवार आमचं जेवण करीत होता त्यावेळेस प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती एक वेगळ्या स्वरूपाचं हसू होतं आणि एक वेगळ्या स्वरूपाचा आनंद होता. आणि हे टिपण्याचं काम या ठिकाणी सन्माननीय अल्ताफजी सय्यद साहेब यांनी या ठिकाणी अचूकपणे केलं आणि त्यांनी इथून पुढच्याही काळामध्ये आपल्या मानवता हाच एक धर्म या संस्थेच्या वतीने जे काही मदत लागेल ती संपूर्ण मदत या ठिकाणी त्यांनी देण्याचं कबूल केलं आणि या संस्थेस पुढील वाटचालीसाठी या ठिकाणी त्यांनी शुभेच्छा दिल्या. आणि आज हा जो उपक्रम या दिव्यांग केंद्रामध्ये राबवला त्याबद्दल संस्था परिवार आणि दिव्यांग परिवार याच्या वतीनं मी सर्व मान्यवरांचा आणि मानवता हाच एक धर्म या एन जी ओचा या ठिकाणी खूप खूप या ठिकाणी आभारी आहे. तसेच माझ्या सर्व दिव्यांग परिवाराच्या वतीनं आजचा हा पवित्र रमजानचा महिना, त्या निमित्तानं सर्व माझ्या बांधवांना या ठिकाणी मी खूप खूप अशा स्वरूपाच्या शुभेच्छा देतो. आणि तसेच आता एक अकरा तारखेला रमजान ईद आहे, त्याच्यासुद्धा अगोदरच दिव्यांग परिवाराच्या वतीनं सर्वांना खूप खूप अशा शुभेच्छा.
मानवता हाच एक धर्म या संस्थेमार्फत आज आनंद ऋषीजी अपंग कल्याण केंद्र नेप्ती या ठिकाणी आज अल्ताफभाई सय्यद या संस्थाचे अध्यक्ष त्यांच्यातर्फे आणि त्यांच्या मित्रपरिवारातर्फे आज जेवण देण्यात आलेलं आहे मुलांना. या मुलांची परिस्थिती फारच वाईट आहे, बिकट आहे आणि सर्व नगरवासियांना माझी कळकळीची विनंती आहे की सर्वांनी या केंद्राला भेट द्यावी आणि या रमजान महिन्यात, पवित्र महिन्यात जे सर्वांनी आपले जे आशीर्वाद घ्यावे आणि मदत करावी अशी आमची इच्छा आहे.
मानवता हाच एक धर्म आहे. या परिवाराच्या वतीने आज आम्ही दिव्यांग शाळेला जे जेवण दिलं त्यामध्ये सर्व दिव्यांग शाळेचे मुलं खुश झाले आणि आमचे अध्यक्ष, आमचे आदरणीय अल्ताफभाई यांनाही आम्हाला उत्तेजित करतात वारंवार, आपण गरिबांची अशी सेवा करू, तशी सेवा करू. त्याचबरोबर आपल्याला सर्वांना अशी विनंती करतो, यथाशक्ती तुम्हाला होतं होईल तेवढी तुम्ही अशा अपंग व्यक्तींना मदत करत जा, अशी तुम्हाला विनंती आहे.
मानवता एक धर्मातर्फे आनंद ऋषी अपंग कल्याण केंद्र सेवा नेप्ती येथील दिव्यांग मुलांना आज भोजनाचा आज मानवता एक धर्मातर्फे भोजनाचा एक आस्वाद दिला आणि मुलं इतकी परिस्थिती म्हणजे बिकट आहे का पाहिल्यावर अश्रूसुद्धा थांबत नाही. तर मी नगरकर व इकडं तालुक्यातील जेवढे परिसरातले लोक आहेत, बड्डे म्हणा या व्यर्थ खर्च टाकण्यापेक्षा ह्या केंद्राला भेट देऊन एकदा त्या मुलांना बघून काहीतरी त्यांच्यासाठी करावं, आपण एक समाजाचं काहीतरी देणे आहोत. तरी सर्व मला नगर व नगर जिल्ह्याकरांना माझी एक विनंती का एकदा येऊन तुम्ही आनंद ऋषी अपंग केंद्राला एकदा भेट द्यावी, हीच माझी तुम्हाला नम्र विनंती आहे.
Bureau report, news today twenty four, Ahmednagar.